1925 साली गोदूताई जांभेकर, आत्ताची जी शाळा आहे ती बापूराव जोशी आणि मालतीबाई जोशी, म्हणजे पुढच्या वर्षी ह्या संस्थेच्या पहिल्या शाळेला 100 वर्ष होत आहेत. 1933 साली बापूरावांनी रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली आणि 1945 साली आपलं गोगटे कॉलेज सुरू झालेलं आहे. आज झेप महोत्सवाच्या निमित्तानं मी एक नवीन करंडक, जे भविष्याचा वेध घेणार आहे, असा करंडक रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीनं विद्यार्थ्यांसाठी दिलेला आहे. ही एक कल्पना काय आहे, तर जगाचं मार्केट किंवा आता जगात काय चालू आहे, तर नोकरी हा काही माणसाचा पर्याय असू शकत नाही. तर नोकरी करण्यापेक्षा नोकरी देणारा निर्माण होणं ही काळाची गरज आहे आणि शिक्षण संस्था ह्याकरता कटिबद्ध आहे. मी शिल्पा पटवर्धन, कार्याध्यक्ष, रत्नागिरी एज्युकेशन सोसायटी, झेपच्या निमित्ताने हा सांस्कृतिक महोत्सव आपण सुरू केलेला आहे. तर मुलांच्या विकासाला, मुलांच्या बुद्धीला आणि मुलांच्या कल्पनेला चालना देण्यासाठी रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीनी हा महाराष्ट्रात मला वाटतं हा पहिला करंडक असेल की जो उद्योजकाला दिला जाईल. नवउद्योजक यातून तयार व्हावेत व त्यांनी समाजात आपलं स्थान निर्माण करावं आणि कोकणाला, पर्यायाने संस्थेला आणि स्वतःला मोठं करावं, याकरता या करंडकाची आपण सुरुवात केलेली आहे. रत्नागिरी ही कोकणातली, असं म्हणतात, नररत्नांची खाण आहे. महाराष्ट्रात किंवा जगात असं एक म्हटलं जातं की कोकणातली माणसं ही सगळ्यात जास्ती हुशार आहेत. टिळक असतील, आगरकर असतील, सावरकर असतील, अशा मोठ्या नेत्यांची परंपरा या संस्थेला किंवा या रत्नागिरीला लाभलेली आहे. यातूनच अनेक चांगले उद्योजक तयार होतील अशी मला खात्री आहे. हा करंडकाचा उद्देश काय असेल, तर बक्षीस काय ह्याच्यापेक्षा मी काहीतरी करू शकतो, म्हणजे मी स्वतःचा शोध घेऊ शकतो, हे यातून तयार होतो आणि ही कल्पना आपल्यात तयार करायची आहे. मला नेहमी असं वाटतं की जेव्हा माणूस जन्माला येतो तेव्हा त्याला गॉड गिफ्ट मिळाली आहे, त्याला कल्पकता हे देवानं दिलेलं वरदान आहे. पण ते डेव्हलप करण्याचं काम हे शाळा आणि शाळेत कॉलेजचे शिक्षक आणि तो विद्यार्थी स्वतः करत असतो आणि हे करण्याकरताच एक ग्रॅज्युएशन असतं. आणि ग्रॅज्युएशन म्हणजे काय, तर मी काय आहे ह्याची ओळख होणं आणि त्यातून एखादी नवीन कल्पना करून आपण स्वतः डेव्हलप करता करता समाजाला डेव्हलप करतं, हे समाजातलं एक उत्तम काम आहे. आणि हे काम करण्याची जबाबदारी एज्युकेशन सोसायटी म्हणून आपली सर्वांची आहे. तुम्ही यातून प्रेरणा घेऊन अनेक चांगले उद्योजक तयार व्हा अशी माझी इच्छा आहे, अपेक्षा आहे आणि ही अपेक्षा संस्थेची आहे, ती तुम्ही पुरी कराल अशी मला आशा नाही, खात्री आहे. तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देऊन थांबते. धन्यवाद.